नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या व्हिडिओत. मित्रांनो, भारत विरुद्ध श्रीलंका यांच्यात सत्तावीस जुलैला पहिला टी ट्वेंटी खेळवला जाणार आहे. तर सामना कुठे, कधी आणि केव्हा खेळवला जाणार आणि पहिल्या टी ट्वेंटी साठी कशी असणार भारतीय संघाची प्लेइंग इलेव्हन, तेच आज आपण आपल्या व्हिडिओतून पाहणार आहोत. त्या अगोदर मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला एक लाईक जरूर करा. तर मित्रांनो, भारत श्रीलंका टी ट्वेंटी मालिकेतील पहिला टी ट्वेंटी सामना श्रीलंकेच्या पल्लिकेले स्टेडियमवर खेळवला जाणार आहे. हा सामना भारतीय वेळेनुसार संध्याकाळी सात वाजता सुरू होणार आहे. सूर्यकुमार यादवच्या नेतृत्वात भारतीय संघ श्रीलंकेला आव्हान देणार आहे. तर दुसरीकडे गौतम गंभीर प्रथमच टीम इंडियासोबत दौरा करत आहे. सूर्यकुमार यादव आणि गौतम गंभीर या दोघांचं कसं कॉम्बिनेशन जुळतं ते पाहणं महत्वाचं ठरणार आहे. पहिल्या टी ट्वेंटी साठी असा असू शकतो भारतीय प्लेइंग इलेव्हन संघ: शुभमन गिल, यशस्वी जयस्वाल, ऋषभ पंत, सूर्यकुमार यादव, हार्दिक पांड्या, शिवम दुबे किंवा रिंकू सिंग, अक्षर पटेल, वॉशिंग्टन सुंदर, रवी बिश्नोई, अर्शदीप सिंग आणि मोहम्मद सिराज. तर असा असेल भारतीय संघ.